अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील आनंदनगर भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी साक्षी लोन एंटरप्राइजेस अँड दिगंबर शिंदे यांच्या वतीने या ठिकाणी उत्तरचे आमदार माननीय बालाजी कल्याणकर यांचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं वाटप या ठिकाणी आताच करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण याविषयी?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साक्षी एंटरप्राइजेस आणि दिगंबर पाटील शिंदे मित्रमंडळाच्या वतीनं दरवर्षी विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे प्रतिमा वाटपाचं कार्य या ग्रुपकडून ठेवण्यात आलेलं आहे. यासाठी उत्तरचे लोकप्रिय आमदार त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती संध्याताई कल्याणकर यांच्या हस्ते आज कार्यक्रमाचं प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटन झालं. या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बदुरे साहेब, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख गणेश पाटील शिंदे व इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी आमचे मित्र दिगंबर पाटील शिंदे यांनी दरवर्षी काही ना काही समाजाचं देणं लागतं या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं घरप्रत आपले तीनशे मूर्ती वाटप करण्याचं ठेवलेलं आहे, जेणेकरून की छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्य संकल्पना समाजाच्या उपयोगी हितासाठी पडतील यासाठी त्यांनी हे कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या कार्यक्रमाची सांगता अतिशय छान पद्धतीने झालेली आहे. यानंतर आमचे मित्र दिगंबर पाटील शिंदे.
आज जो या ठिकाणी बालाजी कल्याणकर यांचा वाढदिवस आयोजित केला होता त्यानिमित्त काय सांगणार आपण?
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही अ, काही ना काहीतरी नवीन नवीन अ, कार्य करण्याचा किंवा समाजाचा देणं लागण्याचा किंवा समाजासाठी काहीतरी करण्याचा आणि कुठला तरी एखादा औचित्य साधून आम्ही काहीतरी कार्यक्रम करतो. तर यावर्षी जो कार्यक्रम केला आहे, कदाचित अ, अजून याच्यापेक्षा मोठा करायचा होता. ठीक आहे, अ, जो झाला तो झाला, पण अ, काहीतरी अ, आपण देणं लागतो ह्या पद्धतीने आम्ही हे कार्य केले.
या ठिकाणी साक्षी एंटरप्राइजेसच्या वतीने अतिशय खरोखर या ठिकाणी उल्लेखनीय कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. माननीय बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केला होता तो खरोखर या ठिकाणी उल्लेखनीय कार्यक्रम आहे. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
प्रिय आमदार आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आजचा जो काही कार्यक्रम आमचे मंगेश शिंदे पाटील व त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं वाटप या ठिकाणी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी ठेवलेल्या अशा शुभेच्छा द्याव्यात व त्यांच्या पाठीमागं आपण सर्वजण बऱ्या मागच्या दोन टर्मपासून आपण सर्वजण पाठीमागं आहोतच, येणाऱ्या काळात सुद्धा साहेबांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी सर्वांनी आपण त्या ठिकाणी प्रार्थना करून साहेबांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊ.
नांदेड उत्तर लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त साक्षी एंटरप्राइजेस आणि कल्याणराव मित्रमंडळ भास्करराव शिंदे मंगेश शिंदे, दोन्ही शिंदे आहेत ना, दोन्ही शिंदेच्या तर्फे आपण एवढा चांगला उपक्रम घेतला.
शिंदेच दोन्ही ह्याच्यामुळे परेशान.
या कार्यक्रमाला आपल्या संध्याताई कल्याणकर आणि याचबरोबर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गणेशराव शिंदे आणि तालुका प्रमुख गणेशराव बोकारे, धनंजय पावडे, जना गोडे आणि विकास देशमुख, मनमीत आणि सर्व बंधू आणि भगिनी, असा उपक्रम आपण शिवाजी महाराजांची फोटो आणि जे आपण देणार आहोत ते खरंच शिवाजी महाराजांच्या विचाराचे आपण सर्व या तीनशे लोकांच्या घरी पोहोचणार आहोत. शिवाजी महाराजांचं जे आपण जे प्रतीक आपण देणार आहात त्याप्रमाणे आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार, त्याप्रमाणे त्यांनी हे जे कार्य केलं त्या कार्याबद्दल आपल्याला दुसरी टर्न आपण सगळ्यांनी मिळून निवडून दिलं, सगळ्याच्या आशीर्वादाने त्यांनी आमदार झाले. आणि त्या संदर्भामध्ये आपण जे वाढदिवस आज जे मोठ्या उत्साहानं थाटामाटामध्ये आपण जे साजरा करत आणि ह्याच उपक्रम आपण असेच जर रक्तदान शिबिर असेल किंवा उद्या ढोक महाराजाचं कीर्तन आहे, खूप मोठा आपण तिथं भक्ती लॉन्सला आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला सगळ्यांनी आपण उपस्थित राहून उद्याच्या कार्यक्रमात शोभा वाढवा.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आज साहेब नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हे शिवाजी महाराजांचा म्हणजे छोटा एक उपक्रम करायलो, फोटो वाटप करायलो. त्या कार्यक्रमाला आवर्जून आपले नांदेडचे जिल्हा प्रमुख गंगाधर बडोरे, युवा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख गणेश शिंदे, आपले तालुका प्रमुख गणेश बोकारे, भीमभाऊ पावडे, विकास देशमुख, मनमीत, आमचे दीपक कल्याणकर पण आहेत, गणेश शहाजी देसाई आणि मंगेश कदम. हे जे आता या शिंदे कंपनी, आता इथं दोन दोन शिंदे आहेत. आता जिल्हा प्रमुख म्हणजे परेशान झाले की दोन दोन शिंदे असल्यामुळे त्यांनी गणेश शिंदेच म्हणले, पण एकत्र ती भावकी आली आणि भावकीनं मिळून एकत्र येऊन एक कार्यक्रम ठेवला.
असा उपक्रम आपण शिवाजी महाराजांची फोटो जे देणार आहोत ते खरंच शिवाजी महाराजांच्या विचाराचे आपण सर्व या तीनशे
खरंच साहेबांच्या वाढदिवसानिमित्त ही खूप चांगली संकल्पना केली, संकल्प करून सण हा कार्यक्रम ठेवला आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या मूर्त्या प्रत्येक घरामध्ये जाणार आणि ही आपल्या जी आपल्याला संस्कृती पाहिजे ती संस्कृती जपायला पाहिजे, ही संकल्पना केलेली आहे की बापा आपण बाकीचं नाही काय करता, जी मूर्ती देऊन जे आपल्या घरातील शिवरायांचा आपला आराध्य दैवत आहे त्या दैवताचं आपण दररोज दर्शन घेऊन जर आपल्याला संस्कृती घडायची असेल आणि पुढे जायचं असेल तर खरंच आपल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी खूप चांगला विचार केलेला आहे.
लोकांच्या घरी पोहोचणार आहात. शिवाजी महाराजांचं जे आपण जे प्रतीक आपण देणार आहात त्याप्रमाणे आपल्या भागाचे लोकप्रिय आमदार, त्याप्रमाणे त्यांनी हे जे कार्य
आणि या विचारामुळं खरंच आपल्या मतदारसंघामध्ये अनेक आपले असे कार्यक्रम घेणारे, या कार्यकर्त्यांना वाव देणारे आमदार साहेब तर नेहमीच सोबत असतात, मी पण त्यांच्यासोबत असते.
केलं त्या कार्याबद्दल आपल्याला दुसरी टर्न आपण सगळ्यांनी मिळून निवडून दिलं, सगळ्याच्या आशीर्वादाने त्यांनी आमदार झाले. आणि त्या संदर्भामध्ये आपण जे वाढदिवस आज जे मोठ्या उत्साहानं
कारण हे परिवार हे नांदेड उत्तर मतदारसंघातील राजकारण नाही तर एक सगळ्यांना घेऊन चालणारा परिवार आहे आणि परिवारासोबत हे सगळे पदाधिकारी आहेत. तर खरंच तुम्ही खूप साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम चांगला ठेवला आहे.
थाटामाटामध्ये आपण ते साजरा करा आणि ह्याच उपक्रम आपण असेच जर रक्तदान शिबिर असेल किंवा उद्या ढोक महाराजाचं कीर्तन आहे, खूप मोठा आपण
या टीमला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देते. येणाऱ्या काळात सुद्धा तुम्ही असेच वाढदिवस म्हणजे असेच प्रकारे सगळ्यांचे साहेबांचे असू द्या, पदाधिकाऱ्याचे असू द्या, असेच उपक्रम राबवा, असेच वाढदिवस साजरे करा. इथं एवढं आम्हाला बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे धन्यवाद मानते आणि इथंच मी थांबते.